भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव संपूर्ण नाशिक शहरात साजरा. नाशिक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती उत्सवाची धूम रात्रभर नाशिककरांनी अनुभवली. पाथर्डी फाटा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलचे संपादक जनार्दन गायकवाड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते विशाल दोंदे, संदीप दोंदे, शारदाबाई दोंदे, अनिल गायकवाड, ज्योतिताई गायकवाड, मिलिंद गायकवाड यांच्या वतीने सर्व नागरिकांसाठी भीमगीतांची मैफिल आयोजित करण्यात आली होती. शहरातील विशेष आकर्षण माजी नगरसेवक मुकेश शहाणे, गौरव केदारे, विनोद मगर, अमोल खंदारे, जितू बनकर यांच्या माध्यमातून पवननगर स्टेडियम येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 61 फुटी पुतळा उभारण्यात आलेला आहे. सोबतच भीमगीतांची मैफिल देखील आयोजित करण्यात आलेली आहे. हा पुतळा बघण्यासाठी आणि भीमगीतांच्या मैफिलीचा आनंद घेण्यासाठी शहराच्या कानाकोपऱ्यातून हजारो नागरिकांनी 14 एप्रिलच्या पूर्वसंध्येला पवननगर स्टेडियम येथे मोठी गर्दी केली होती. पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
तथागत सम्यक संबुद्ध विश्वरत्न महामानव यांना कोटी कोटी प्रणाम. खरं तर 134व्या बाबासाहेब आंबेडकरांच्या आजच्या या जयंती महोत्सवाच्या सर्व समाज बांधवांना खूप खूप मानाच्या आणि क्रांतिकारी शुभेच्छा. जय भीम. खरं तर जास्त बोलणार नाही, फक्त शुभेच्छा देताना एकच ओळ अशी सांगेल की जयंती अशी करा की जयंती अशी करा की जगाने पाहिली पाहिजे. जयंती अशी करा की जगाने पाहिली पाहिजे, पण वर्षभर बाबासाहेबांच्या विचाराची पेरणी झाली पाहिजे. वर्षभर बाबासाहेबांच्या विचाराची पेरणी झाली पाहिजे.
क्या बात है!
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी स्वप्नील गायकवाड सह विवेक बनकर, नाशिक.